नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. दोन मार्च दोन हजार तेवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या साधारणतः अठरा महिन्याच्या कालावधीमध्ये पुण्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असणारं नाव, पुण्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये, पुण्यातल्या प्रत्येक सामाजिक कार्यांपासून ते अगदी राजकीय मोठ्या मोठ्या निर्णयांपर्यंत, अगदी आंदोलनांपासून ते बैठकांपर्यंत सर्वत्र चर्चेत असणारं नाव होतं अर्थातच रवींद्र हेमराज धंगेकर. मात्र तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेचे निकाल लागले आणि रवींद्र धंगेकर यांना एकोणीस हजार मताच्या फरकाने पराभूत व्हावं लागलं आणि त्यानंतर मागच्या अनेक दिवसांपासून धंगेकर हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील, काँग्रेसमध्ये एकना रवींद्र धंगेकर यांची घुसमट होतीये अशा साधारणतः चर्चा सुरू झाल्या होत्या आणि या चर्चांना आता आणखीनच उधाण येत आहे, कारण दोन दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी भगवं उपरणं गळ्यात घातलेला ठेवलेला स्टेटस किंवा आज आता हे नाव पुन्हा लक्षात ठेवा, हॅशटॅग रवींद्र हेमराज धंगेकर अशा आशयाचा बदललेला फेसबुक प्रोफाईल किंवा सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरचा प्रोफाईल फोटो, यामुळे रवींद्र धंगेकर हे हाती धनुष्यबाण घेणार का या प्रश्नांना उधाण आलेलं आहे. नुकतीच उद्योगमंत्री उदय सामंत यांची देखील रवींद्र धंगेकरांनी भेट घेतलेली आहे. नेमकी धंगेकरांची घुसमट काय आहे, खरंच धंगेकर पक्ष बदलतील का, पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये जातील का, या सगळ्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत असणार आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, रवींद्र धंगेकरांनी एकनाथ शिंदेची भेट घेतल्यानंतर ही भेट केवळ माझ्या व्यक्तिगत कामांसाठी होती असं म्हणणं आणि त्यानंतर आज थेटपणे प्रोफाईल पिक्चर बदलणं किंवा दोन दिवसांपूर्वी भगवं उपरणं घालून कुठेतरी आपण शिवसेनेत जातोय असे अप्रत्यक्ष संकेत देणं, या सगळ्यामुळे तुला असं वाटतं का रवींद्र धंगेकर धनुष्यबाण हाती घेतील?
संकेत, आपण गेल्या काही दिवसांमधल्या, खरं तर गेल्या काही एक ते दीड वर्षांमधला जर सगळा कालावधी पाहिला तर काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकर यांची घुसमट होते का या प्रश्नाचं उत्तर अगदी सर्वसामान्य माणूस सुद्धा हो असंच देईल. स्वतः रवींद्र धंगेकर कितीही ही गोष्ट नाकारत असतील तरीही ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्यानुसार आपण असं नक्कीच म्हणू शकतो की काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकर यांची प्रचंड घुसमट होत आहे. कारण आपण जर पाहिलं तर रवींद्र धंगेकरांचा जर संपूर्ण इतिहास पाहिला, पूर्वीचे शिवसैनिक, त्यानंतर मनसैनिक, त्यानंतर काँग्रेस आणि आता अर्थातच नव्या कुठल्या तरी पक्षात जाण्याच्या चर्चा खरं तर त्यांच्या चालू आहेत. अद्याप या चर्चांवरती कुठलंही शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. मात्र आपण जर पाहिलं तर काँग्रेसमध्ये जेव्हापासून रवींद्र धंगेकरांनी प्रवेश केला तेव्हापासून पुण्यातल्या काँग्रेसला कुठेतरी एक उभारी मिळालेली पाहायला मिळाली. काँग्रेसला एक अगदी आक्रमक किंवा फ्रंट फुटला येऊन काम करणारा, आक्रमक म्हणजे केवळ बोलण्यातली आक्रमकता नाही, वागण्यातली आक्रमकता नाही, तर फ्रंट फुटला येऊन काम करणारा, माणसांमध्ये राहून काम करणारा, मिळून मिसळून राहणारा असा एक चेहरा काँग्रेसला मिळाला. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर पुण्यातली खरं तर काँग्रेसची परिस्थिती तशी बऱ्याच अंशी सुधारली सुद्धा होती, कारण अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे जी निवडणूक संपूर्ण देशभरात गाजली ती म्हणजे कसब्याची पोटनिवडणूक. या पोटनिवडणुकीमध्ये जवळपास पंचवीस अठ्ठावीस वर्ष जो भाजपचा बालेकिल्ला होता तो बालेकिल्ला पाडून स्वतःचा झेंडा त्यावर रोवण्याचं काम रवींद्र धंगेकरांनी करून दाखवलं. अगदी त्यावेळी सुद्धा त्यांच्याकडे खूप कमी वेळ होता, फार उशिरा नाव डिक्लेअर झालेलं होतं. अगदी म्हणजे पाहायला गेलं तर फार तर महिनाभराचाच कालावधी होता प्रचारासाठी, सगळ्या गोष्टींसाठी. मात्र तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण पाहिलं की धंगेकरांनी या सगळ्यामध्ये अतिशय चांगला प्रचार करून त्यांनी स्वतः कसब्याची निवडणूक जी आहे ती खरंच यशस्वी करून दाखवली होती. ते पहिल्यांदाच निवडणुकीला उभे राहिल्यानंतरच्या या सगळ्या पिरियडमध्ये जर आपण पाहिलं तर ते कसब्याचे आमदार सुद्धा झाले. जवळपास ही पोटनिवडणूक असल्यामुळे वर्ष दीड वर्ष त्यांना त्यांच्या आमदारकीचा हा सगळा कार्यकाळ भोगायला मिळाला होता खरं तर. आणि त्यानंतर मात्र आपण पाहिलं की पुन्हा एकदा मग परत ज्या नावाची चर्चा होती जेव्हा लोकसभा निवडणुका लागल्या त्या दरम्यान सुद्धा कुठेतरी खूप जास्त काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की टशन होती, खूप एक कॉम्पिटिशन होती की कुणाला नेमकं तिकीट मिळेल. मात्र जर आपण पाहिलं तर एकंदरीत संपूर्ण आतापर्यंतची रवींद्र धंगेकरांची हिस्ट्री पाहिली किंवा त्यांना मिळत असलेली लोकांची लोकप्रियता पाहिली तर अर्थात त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. मात्र यावेळेस पराभव स्वीकारावा लागला आणि केवळ लोकसभेलाच नाही तर त्यानंतर लगेचच विधानसभेला सुद्धा हा मोठा पराभव स्वीकारावा लागला. हा पराभव खरं तर जिव्हारी लागण्यासारखाच होता, कारण का जे काही आधी कमवलेलं होतं ते सगळंच कुठेतरी या सगळ्यामुळे पाण्यात जातंय की काय असं चित्र दिसून येत होतं. आणि आत्ताची जर काँग्रेसमधली रवींद्र धंगेकरांची परिस्थिती पाहायला गेलो आपण संकेत, तर आपण नक्की असं नक्कीच म्हणू शकतो, म्हणजे अगदीच आपण ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना या गोष्टी सगळ्या अनुभवतो की काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकरांची घुसमट होतीये का, तर होतीये. कारण यामागे खूप आहेत. जेव्हा विधानसभेला त्यांचा पराभव झाला, लोकसभेला रवींद्र धंगेकरांचा पराभव झाला, हा खरं तर पराभव आपण असं म्हणू शकतो की हा पराभव झाला नव्हता. विधानसभेचा पर्टिक्युलर जर बोलायला गेलो आपण तर विधानसभेचा पराभव हा झाला नाही, तो घडवून आणल्यासारखा अगदीच पराभव होता. कारण का एकट्याने जितकं शक्य होईल तितका प्रचार त्यांनी केला, जितकं लोकांपर्यंत पोहोचता येईल तितकं केलं. मात्र काँग्रेस म्हणून पक्ष त्यांच्या पाठीशी उभा होता का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अजूनही ठामपणे देता येत नाहीये. आपण जर पाहिलं तर त्यांच्या प्रचारात म्हणा किंवा त्यांच्या प्रचार सभांमध्ये एकंदरीत जे काही प्रचार चालू होता त्या सगळ्यामध्ये काँग्रेसचे किती ज्येष्ठ नेते उपस्थित होते हा एक खूप मोठा प्रश्न आहे. अगदी मोजके एक दोन चेहरे सोडले तर काँग्रेसचे अनेक मोठे चेहरे ज्या चेहऱ्यांच्या बळावरती निवडून येऊ शकत होते धंगेकर, त्या चेहऱ्यांनी सुद्धा प्रचाराच्या दरम्यान रवींद्र धंगेकरांची साथ दिली नाही. मुळातच काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी इतकी जास्त नेहमीच आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे अगदी ती स्थानिक लेवल पासून म्हणू आपण ते राज्य पातळीपर्यंत सगळीकडेच खूप जास्त गटबाजी पाहायला मिळते. त्याचाच फटका कुठेतरी धंगेकरांना विधानसभेमध्ये बसला आणि ही गोष्ट त्यांनी ओळखली की आता या पक्षामध्ये कुठेतरी आपल्याला जास्त घुसमट होतीये, पक्षांतर्गत विरोधच जास्त होतोय. एक मनसेतून आलेला व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला लगेचच सगळीच तिकीटं मिळाली, म्हणजे अगदी नगरसेवकापासून ते लगेचच आमदारकी मिळाली, खासदारकीचं तिकीट मिळालं, पुन्हा दोन म्हणजे अगदीच खासदारकीला पराभव होऊन सुद्धा पुन्हा आमदारकी मिळाली. त्यामुळे कुठेतरी एक नाराजीचा सूर, अंतर्गतच नाराजीचा सूर खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे हे सगळंच ओळखून कदाचित जर रवींद्र धंगेकर अशा पद्धतीचा निर्णय घेत असतील तर त्यामागे खूप मोठी कारणं आहेत आणि तशा पद्धतीचा निर्णय ते घेतील अशी शक्यता अद्याप तरी वाटते. कारण संकेत, आपल्याला माहितीये महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि या सगळ्यामध्ये विधानसभा निवडणूक संपल्यानंतर जे धंगेकर अगदी शांत दिसत होते, कुठल्याही चर्चांमध्ये ते नव्हते, दोन तीन दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. सुरुवातीचं त्यांचं स्टेटस असेल किंवा आता सगळ्या सोशल मीडियावरती त्यांनी बदललेले प्रोफाईल फोटो असतील किंवा धंगेकरांच्या सगळ्याच अगदी कट्टर कार्यकर्त्यांनी ठेवलेले स्टेटस, त्यांचे डीपी जर आपण पाहिले तर संपूर्ण धंगेकर आणि धंगेकरांच्या आजूबाजूचे लोक हे सगळे भगवेमय झालेले पाहायला मिळतात. सगळ्यांचे स्टेटस, प्रोफाईल फोटो भगवे झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे हा कुठेतरी आपण संकेत समजू शकतो की कदाचित शिवसेनेमध्ये प्रवेशाचे हे सगळे संकेत आहेत. अर्थात आपण आता कुठलीही ठोसपणे काहीच सांगू शकत नाहीये, मात्र एकंदरीत सगळे जर आपण डॉट्स जोडत गेलो तर आपण या निष्कर्षापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो की ते कदाचित पक्ष बदलण्याच्या तयारीत आहेत.
जसं समृद्धी तू सांगितलं तसं पोटनिवडणुकीनंतर ज्यावेळी त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळी अगदी लोकसभेचा जर अपवाद वगळला तर विधानसभेच्या निवडणुकीला धंगेकरांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष खरंच होता का, हा फार मोठा प्रश्न आहे. कारण एका बाजूला धंगेकरांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणारे सगळेच प्रतिस्पर्धी उमेदवार, त्यांचे पक्ष अगदी स्ट्रॉंगपणे शक्ती प्रदर्शन करत होते. हेमंत रासनेंचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज भरायचा होता त्यावेळी सगळी यंत्रणा भारतीय जनता पक्षाची अगदी स्टेट पासून ग्राउंड पर्यंतची कसब्यामध्ये आपल्याला उतरल्याचं पाहायला मिळालं. रवींद्र धंगेकरांचा उमेदवारी अर्ज भरताना मात्र दुर्दैवाने एकही काँग्रेस नेता तिथे उपस्थित नव्हता, स्टे स्टेट लेवलचा किंवा अगदी शहर पातळीवरचे सुद्धा. आणि आता सुद्धा ज्यावेळी शहर अध्यक्षांनी नवीन टीम बनवलेली आहे त्या टीम मधून रवींद्र धंगेकरांना अचानकपणे डच्चू देण्यात आलेला आहे. या सगळ्यामुळं धंगेकरांची काँग्रेस पक्षामध्ये जी आहे ती घुसमट होतीये हे तर उघड उघड थेटपणे दिसतच आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षबदलाच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता जी समृद्धी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून निश्चितच मागच्या साधारणतः वीस पंचवीस वर्षापासून जोडलेला आणि जपलेला जो त्यांचा प्रभाग आहे या प्रभागात आपली ताकद आजमावण्यासाठी रवींद्र धंगेकर हे पक्ष बदल करतील किंवा त्या अनुषंगाने चाचपणी करतील असं साधारणतः बोललं जात आहे. तर धंगेकरांची पक्षप्रवेशाची चर्चा ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडली जाते की घडवली जाते, काय वाटतंय?
सध्या तरी ही चर्चा घडवली जाते असं वाटत नाहीये, कारण ही जर आपण सगळंच पाहिलं, जे काही आता चित्र दोन तीन दिवसांपासून जसं मी म्हटले तसं दिसतंय, धंगेकरांचे सगळेच कार्यकर्ते, धंगेकर स्वतः, सगळं काही भगवमय झालेलं आहे. आणि कदाचित ही जर आपण गोष्ट पाहिली तर याच्या आधी असं कधी होत नव्हतं सहसा. त्यामुळे ही जर अशा पद्धतीची एखादी घटना घडतीये, सगळं काही म्हणजे अगदीच भगवी उपरणं असतील, भगवी टोपी घालून धंगेकरांचे फोटो किंवा हे नाव पुन्हा एकदा ऐकण्याची तयारी ठेवा, हॅशटॅग रवींद्र हेमराज धंगेकर हे जे काही म्हटलं जात आहे, कॅप्शन्स लिहिले जात आहेत, त्यावरून कुठेतरी आपण असं नक्कीच म्हणू शकतो की एक नव्याने चर्चा सुरू होण्यासाठी केलेलं केलेले हे सगळे प्रयत्न आहेत. आणि अर्थातच चर्चा चालू झाली म्हणूनच आपल्याला आजचं हे लाईव्ह सुद्धा करावं लागतंय. आणि अर्थातच ही जी काही चर्चा चालू झाली आहे संकेत, मला असं वाटतं की आपण जर पाहिलं, जसं तू म्हटलास तसं गेल्या वीस पंचवीस वर्षात धंगेकरांनी जोडलेली माणसं त्यांच्या बरोबर आहेत. म्हणजे अगदी आपण पाहिलं की शिवसैनिक असल्यापासून ते मनसैनिक आणि नंतर काँग्रेस आणि आता पुढचा जो कुठला पक्ष असेल तो, जर त्यांनी अर्थातच पक्ष बदलला तर, मात्र ह्या सगळ्या पक्षांमधून जेव्हा ते जात होते त्यावेळी त्यांच्या बरोबर असलेला जो मतदार होता तो कधी तितकासा फुटलेला आपल्याला पाहायला मिळाला नाही, किंवा धंगेकर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले त्यामुळे मग आधीच्या पक्षाचं त्यांना मतदान झालं नाहीये किंवा आधीच्या लोकांनी मग त्यांच्यावरती काही टीका टिप्पण्या केल्यात, असं फारसं कधी पाहायला मिळालेलं नाहीये. रवींद्र धंगेकर हे मुळातच असे नेते राहिलेले आहेत जे सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन काम करतात. फार कुठल्या पक्षाचं ब्रँडिंगचं त्यांना तशी तितकीशी गरज वाटत नाही संकेत. म्हणजे अगदीच आपण नेहमीच बघतो की काँग्रेसचे कार्यकर्ते जरी रवींद्र धंगेकरांना मनापासून एक्सेप्ट केलं नसेल त्यांनी स्वतःमध्ये, तरी सुद्धा जे त्यांचे त्यांचे मतदार आहेत, त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाने त्यांना कधी असं वाऱ्यावरती सोडलंही नाहीये. जरी त्यांनी कितीही पक्ष बदलले, विचारधारा बदलल्या, तरी सुद्धा रवींद्र धंगेकरांची स्वतःची एक काम करण्याची स्टाईल आहे, त्यांची एक शैली आहे. म्हणजे आपण नेहमीच बघतो की जेव्हा आमदार झाले तेव्हा सुद्धा ते टू व्हीलरवर फिरायचे, एकटेही फिरायचे, कुठेही एखाद्या टपरीमध्ये उभं राहून चहा प्यायचे, मिसळ खायला जायचे. त्यांचा हा जो काही साधेपणा होता तो साधेपणाच खरं तर त्यांच्या मतदारांना कायमच भावत राहिलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी असलेले मतदार हे कधीही त्यांच्यापासून तितकेसे फुटलेले पाहायला मिळाले नाही. त्यामुळे जसं आधीच्या तीन पक्षांमध्ये सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांचा हा मतदार उभा राहिला होता, वोट बँक त्यांची स्वतःची उभी राहिली होती, त्याच पद्धतीने यावेळेस सुद्धा जरी त्यांनी पक्ष बदलला तरी सुद्धा त्यांच्या पाठीशी त्यांची वोट बँक तशीच उभी राहू शकते. त्यामुळे त्यांना पक्ष बदलण्याचा फारसा काही फरक पडेल असं नक्कीच नाहीये. मात्र अर्थातच ज्या नवीन कुठल्या पक्षात ते जातील त्या पक्षाचं एक्स्ट्रा वोटिंग त्यांना होईल हे मात्र खरं आहे. संकेत, तुला आठवत असेल काही दिवसांपूर्वीच रवींद्र धंगेकर यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतली होती आणि या भेटीनंतरच खरं तर त्यांच्या शिवसेनेत जाण्याच्या चर्चाही चालू झाल्या होत्या. मात्र आपण केवळ एका खासगी वैयक्तिक कामासाठी गेलेलो होतो असं त्यांनी सांगितलं, त्यामुळे त्या चर्चा पुन्हा बंद झाल्या. आता जर आपण पाहिलं तर दोन ते तीन दिवसांपूर्वीच रवींद्र धंगेकर यांचे जे पुत्र आहेत प्रणव धंगेकर यांचा वाढदिवस होता. त्यांच्या जन्मदिनाच्या दिवशी सुद्धा स्वतः उद्योगमंत्री असणारे उदय सामंत हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी अर्थातच दोघांचीही बापलेकांची भेट सुद्धा घेतली, त्यांना शुभेच्छाही दिल्या, तशा पद्धतीची त्यांनी पोस्ट सुद्धा केली. म्हणजे काँग्रेसचा माजी आमदार राहिलेला जो व्यक्ती आहे त्यांच्या मुलाच्या जन्मदिवसाच्या कार्यक्रमाला आपण जाऊन त्यांच्यासाठी परत पोस्ट वगैरे करणं या गोष्टी फार सहसा घडत असतील असं सध्या तरी आपण म्हणू शकत नाही. या सगळ्या गोष्टी भविष्यातल्या काही गोष्टींच्या संकेत देत आहेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि एकंदरीतच आपण जर त्यांची काम करण्याची शैली जर संपूर्ण पाहिली तर रवींद्र धंगेकरांनी जरी पक्ष बदलला तरी जसं मी आधी म्हटले तसं फारसा काही फरक पडेल असं वाटत नाही. कसब्यातले जे नागरिक रवींद्र धंगेकरांचा एक कट्टर वोटर आहे तो तसाच राहील. राहिला प्रश्न आधीच्या सगळ्या पराभवांचा, तर आधीचे पराभव हे जर आपण पाहिलं तर कसबा हा एक महानगरपालिकेचा मतदारसंघ म्हणून त्यांच्याबरोबर कायम राहिलेला आहे नगरसेवक पदासाठी. मात्र जेव्हा आपण आमदारकीचा विचार करतो किंवा खासदारकीचा विचार करतो तेव्हा अर्थातच वोट बँक मोठी असायला हवी असते. त्यासाठी वेगवेगळे जे तुमचे युतीमधले आघाडीमधले पक्ष आहेत त्या पक्षांनी आपापल्या स्थानिक पातळीला तितकं काम करणं ही गरजेचं असतं आणि त्यानंतर तो विजय मिळत असतो. कुठल्याच आमदारकी किंवा खासदारकीच्या इलेक्शनला कुठलाही विजय हा केवळ त्या एका नेत्याने घडवून आणलेला नसतो, मिळवलेला नसतो. त्याच्या आजूबाजूला अनेक नेते असतात, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी असतात, त्यांच्या सगळ्यांच्या जोरावरती ही निवडणूक जिंकता येते. त्यामुळे आधीच्या जरी निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलो तरी त्यांचा वोटर हा सेफर साईड तिथेच असेल असं आता तरी मला वाटतंय.
अगदी समृद्धी, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर पुणेकरांनी दोन आमदार असे पाहिले की जे कुठलाही लवाजमा न घेता थेटपणे टू व्हीलरवर अगदी कुठल्याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायचे. एक होते माजी गृहराज्यमंत्री स्वर्गीय भाई वैद्य आणि दुसरे होते रवींद्र धंगेकर. त्यामुळं आता रवींद्र धंगेकर यांच्या भूमिकेवर अनेक गोष्टी, पुण्याचं बदल, राजकारणाची दिशा देखील या सगळ्या रवींद्र धंगेकरांच्या निर्णयामुळे बदलणं आहे. अर्थातच रवींद्र धंगेकर पक्ष बदल करतायत की पंजा कायम ठेवतायत, काँग्रेसमध्येच कायम राहतायत, हे अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तर आगामी काही दिवसांमध्ये मिळतीलच. तोवर तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.